आपल्या घरामध्ये रोजच्या जेवणात बनवण्यात येणाऱ्या कडधान्याच्या भाज्या, नॉनव्हेज पदार्थ, चिकन, मटन, आमटी किंवा कुठले पण रस्सेदार तर्रीदार पदार्थ बनवण्यासाठी आपण एखाद्या खास प्रकारचं वाटण बनवतोच. सो ते वाटण आपल्याला रोज रोज बनवणे शक्य होत नाही किंवा त्यामध्ये खूप वेळ पण लागतो. तर हे वाटण आपण एकदाच बनवून ठेवलं तर ते 8 दिवस, 15 दिवस किंवा महिनाभर पण राहू शकतं फ्रीजमध्ये आणि आपण झटपट अशी कुठली पण भाजी, कडधान्याची आमटी वगैरे बनवू शकतो. तर त्यासाठी मी एक वाटण सांगणार आहे. तर त्यासाठी मी 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे आणि एक अद्रकचे काप करून घेतले आहेत. आपल्याला आपण जेवढे वाटण बनवणार त्यानुसार घ्यायचं आहे ते प्रमाण. आणि 2 वाट्या सुकं खोबरं बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलं आणि 2 मोठे कांदे ते पण उभे स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. सो लसूण सोलून घेतला आहे आणि आता मी तवा गरम करायला ठेवणार आहे. तर आता तवा मीडियम फ्लेमवर तापत ठेवलेला होता आणि आता मी त्यामध्ये सुकं खोबरं भाजून घेणार आहे. सो ते सुकं खोबरं मी असंच भाजून घेणार आहे, तेल घालणार नाही. तर एकदम मीडियम आचवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं करपणार नाही आणि सगळीकडून समप्रमाणात भाजून होईल. नंतर थोडं लाल वगैरे झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तेल आणि मग छान खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर माझं खोबरं भाजून झालेलं आहे. तर अशा प्रकारचं खोबरं भाजायचं आहे जेणेकरून सगळीकडून भाजून होईल. आणि आता ते काढून घेते. सो मी भाजलेलं खोबरं काढून घेतलं. आता त्यामध्ये मी कांदा घालणार आहे. कांदा पण असाच परतून घेणार आहे पहिले, नंतर त्यामध्ये तेल घालणार आहे. सो कांद्यामधलं मॉइश्चर पूर्ण निघून गेलं पाहिजे. तर आता घातले त्यामध्ये थोडंसं तेल आणि कांदा आपल्याला एकदम लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सो कांद्याला आपला तांबूस कलर आलेला आहे आणि कांदा अजून जास्त भाजून घ्यायचा आहे, आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर त्यामध्ये मी लसूण पाकळ्या घातल्या आहेत आणि अद्रक घातलं आहे आणि कोथिंबीर पण घालू शकता किंवा यामध्ये तुम्ही गरम मसाले, खडे मसाले पण मिक्स करू शकता. पण माझ्याकडे कोथिंबीर आणि अद्रक लसूण पेस्ट ऑलरेडी बनवली असते, त्यामुळे मी घालत नाही. नाहीतर तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता आणि ज्यांच्याकडे खडा मसाले असतील ते पण घालू शकतात. जे गरम मसाला वापरतात भाजीमध्ये त्यांनी नाही घालायचं, आणि जे नाही वापरत ते यामध्येच घालून मिक्स करून वाटण घेऊ शकतात. सो आपलं वाटण छानपैकी भाजून झालेलं आहे. आता मी ते थंड करत ठेवलेलं आणि ते मिक्सरला वाटून घेते. तर खोबरं वाटून घेते. तर खोबरं वाटायला जरा उशीर लागतो, ते बारीक व्हायला जरा उशीर होतं. तर बघा मी खोबरं बारीक करून घेतलंय आणि आता यामध्ये मिक्स करणार आहे कांदा भाजलेला.
मी नेहमी कोथिंबीर पण टाकते, पण माझ्याकडे यावेळेस पेस्ट बनवून ठेवली आहे, त्यामुळे मी स्किप केलं आहे कोथिंबीर. तर तुम्ही घालू शकता. आणि आता थोडं पाणी अजिबात घालायचं नाही. नंतर थोडंसं जर वाटत नसेल तर थोडंसंच पाणी घालायचं आहे. आणि हे बघा, अशी क्वांटिटी ठेवायची आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त सुकं पण नाही. आणि छान वाटून घेतलं आहे मी बारीकमध्ये. आणि आता त्यामध्ये मी मिक्स करून ठेवणार आहे मीठ. मग मीठ मिक्स केल्याने वाटण खराब होत नाही, फ्रीजच्या बाहेर पण चांगलं राहतं आणि फ्रीजमध्ये पण चांगलं राहतं. सो आमच्या गावाला म्हणजे कोकणामध्ये आमच्या इथे फ्रीज नाही, तर आम्ही असंच वाटण स्टोअर करून ठेवतो आणि ते एकदम ताजंच राहतं. ते आम्ही 4-5 दिवस वापरतोच. तर हे आपलं सिक्रेट वाटण आपण बनवून ठेवून रोज आपल्याला झटपट अशी कधी भाजी बनवायची असेल तर ते बनवू शकतो. आणि मी हे आता माझ्याकडे फ्रीज आहे तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. जेव्हा मला लागेल तेव्हा मी वापरेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक.